ग्रामहितवादी युवक संघटनेतर्फे सांस्कृतिक स्पर्धेचा निकाल जाहीर. विजेत्या स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण. उमराणे. उमराणे येथील स्वर्गीय रंगनाथ देवरे प्रणित ग्रामहितवादी युवक संघटनेतर्फे आयोजित कला सांस्कृतिक या स्पर्धात्मक कार्यक्रमाचा निकाल नुकताच जाहीर करण्यात आला. यामध्ये प्रफुल्ल जमदाडे हा बालकलाकार रामेश्वर कला सन्मानाचा मानकरी ठरला असून लहान गटातून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उमराणे तर मोठ्या गटातून आदिवासी शाळा आश्रमशाळा उमराणे यांनी प्रथम क्रमांकाचे पारितोषिक पटकाविले. बक्षीस वितरण कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी सरपंच प्रकाश ओस्तवाल होते. ग्रामीण भागातील शालेय विद्यार्थ्यांसह युवा युवतींच्या अंगी असलेल्या सुप्त कलागुणांना वाव मिळावा यासाठी ग्रामहितवादी युवक संघटनेतर्फे दर महाशिवरात्रीला कला सांस्कृतिक हा स्पर्धात्मक कार्यक्रम आयोजित केला जातो. त्या अनुषंगाने या वर्षीही हा सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या स्पर्धात्मक कार्यक्रमात 100हून अधिक स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. त्यांचा निकाल जाहीर करण्यात आला असून त्यात लहान गटातून अनुक्रमे किंजल गायकवाड, तनिष्का पाटील व आरोही अहिरे यांना द्वितीय, आरोही बच्चा व परी चव्हाण यांना तृतीय क्रमांकाचे बक्षीस देण्यात आले. त्याबरोबरच मोठ्या गटातून पुष्पाताई हिरे कन्या छात्रालय व प्राजक्ता पवार यांनी द्वितीय, व्हिजन इंग्लिश मीडियम स्कूल तृतीय तर छत्रपती विद्यालयाला चतुर्थ क्रमांकाचे बक्षीस देण्यात आले. विजेत्या तसेच सर्व सहभागी स्पर्धकांना संदीप मोदी, सुभाष गायकवाड, प्रकाश ओस्तवाल, प्रवीण बापना, विनोद पाटणी, उत्तम देवरे, यशवंत देवरे, दीपक पगारे, श्री गजानन पतसंस्था, नितीन जाधव, रामेश्वर गोशाळा, प्रवीण देवरे, संतोष बापणा, बाळासाहेब देवरे, पंडित प्रदीप पंडित, सचिन जाधव, महावीर जैन, सुभाष देवरे, राजेंद्र नारायण, प्रशांत बंडू देवरे, प्रशांत क्षीरसागर, अंबादास मांडवडे, डॉक्टर प्रकाश मोदी, शकील शेख, मोहन अहिरे, गोरख देवरे, दादा शेख यांच्याकडून रोख स्वरूपात बक्षिसे देण्यात आली. उर्वरित सर्व सहभागी स्पर्धकांना संघटनेतर्फे उत्तेजनार्थ बक्षिसे व सन्मान चिन्ह देऊन गौरविण्यात आले. यावेळी कार्यक्रमासाठी योगदान देणाऱ्या मान्यवरांनाही सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. बक्षीस वितरण कार्यक्रमाप्रसंगी जिल्हा परिषदचे माजी सदस्य प्रशांत देवरे, युवा उद्योजक कैलास देवरे, बाजार समितीचे माजी सभापती राजेंद्र देवरे, पंचायत समितीचे माजी उपसभापती धर्मा देवरे, मालेगाव शेतकी संघाचे माजी अध्यक्ष संदीप देवरे, शिवसेना तालुका प्रमुख दीपक निकम, बापू देवरे, सचिन रामदास, माजी उपसरपंच भरत देवरे, संभाजी देवरे, सुनील सुदाम देवरे आदी उपस्थित होते. प्रास्ताविक सुनील देवरे, सूत्रसंचालन राजेंद्र देवरे यांनी तर संघटनेचे अध्यक्ष भगवान देवरे यांनी आभार मानले. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवड.
ज्या विद्यार्थ्यांमध्ये जे चांगले गुण आहेत त्या गुणांना त्यांचा नंबर काढला जात असतो आणि त्यांना दरवर्षी बक्षीस वितरण हे केलं जात असतं. तोच आज दिवस की बक्षीस वितरण समारंभाचा आजचा दिवस आणि या कार्यक्रमाप्रसंगी आलेले सर्व मान्यवरांचं मी प्रथम संघटनेतर्फे आणि सर्व जे ज्यांना विशेष असं योगदान नेहमी या संघटनेला करत असतात या सगळ्यांचं मी हार्दिक स्वागत, welcome, सुस्वागतम आणि मी एवढं बोलून मी माझे प्रास्ताविक संपवतो.
धन्यवाद सर.
या कार्यक्रमांचं नेहमीच ज्यांचं योगदान असतं अशा मान्यवरांचा आपण एक छोटेखानी आधी सत्कार करूया आणि ज्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आणि आपल्या कले कौशल्याचं कसब लावलं त्यांचाही आपण सन्मान चिन्ह देऊन आपण सत्कार करणार आहोत. तत्पूर्वी मी सन्माननीय Kailas Ramdas Deore, perfect car business आणि बिझनेस ग्रुप यांना विनंती करीन की त्यांनी आमच्या ग्रामहितवादी संघटनेतर्फे दिला जाणारा सत्कार हा छोटेखानी स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करतो. हा सत्कार देण्यासाठी संघटनेचे अध्यक्ष भगवान देवरे यांना विनंती करीन.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.